इच्छा भगवंताची स्पोर्ट्स क्लब आणि जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या वतीनं आयोजित अजितदादा चषक कबड्डी स्पर्धेमध्ये क्रीडा प्रेमींनी कबड्डीचा थरार अनुभवला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून इच्छा भगवंताची स्पोर्ट्स क्लब आणि सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं अजितदादा चषक 2024 या एकदिवसीय भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन लिमयेवाडी येथील विद्या विकास प्रशालेच्या समोरील शंकर भवन येथे आयोजित करण्यात आलं होतं. आयोजित भव्य एकदिवसीय कबड्डी स्पर्धेच्या अंतिम अटीतटीच्या सामन्यामध्ये अंजुमन क्रीडा मंडळानं बाजी मारत विजेता होण्याचा मान मिळवला, तर स्वराज्य स्पोर्ट्स क्लब संघ उपविजेता ठरला. या अंतिम सामन्यातील कबड्डीपटूंच्या चुरशीच्या खेळानं क्रीडा रसिकांच्या डोळ्याचं पारणं फेडलं. दोन मॅटच्या क्रीडांगणावर या स्पर्धेच्या लढतीचा धमाका कबड्डी प्रेमींना अनुभवायला मिळाला. दरम्यान उपस्थित मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव, नगरसेवक नागेश गायकवाड आणि प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड यांनी केलं. या कबड्डी स्पर्धेचे पारितोषिक वितरण मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, शिवसेना जिल्हा प्रमुख तसंच सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे अप्रशासकीय सदस्य अमोल शिंदे, शिवसेना जिल्हा प्रमुख मनीष काळजे, दक्षिण सोलापूर राष्ट्रवादी पक्षाचे डॉक्टर बसवराज बगले, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, हेमंत चौधरी, मारुती गायकवाड, अल्ताफ बुराण, अकलूजचे प्रताप ढेरे, करवा शेठ, टकारी समाज माजी युवक अध्यक्ष सचिन जाधव, सागर कांबळे, पंडित शेटे, शिवा बंडगर, महावितरणचे अधिकारी सुनील गायकवाड, श्रीनिवास गायकवाड, राष्ट्रवादी महिला जिल्हा उपाध्यक्षा रुक्मिणी जाधव, महिला शहर समन्वयक शशिकला कसपटे, महिला शहर उपाध्यक्षा शोभा गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. आमदार यशवंत माने यांच्या हस्ते विजेत्या संघास 11,000 रुपये रोख स्मृतिचिन्ह तर उपविजेत्या संघास 7,000 रुपये रोख आणि स्मृतिचिन्ह देण्यात आलं. तर उत्कृष्ट पक्कड अनिकेत वाघमारे यांना 1,000 रुपये आणि उत्कृष्ट चढाई सोएब शेख याला 1,000 रुपये अशी रक्कम देऊन गौरवण्यात आलं. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष उमेश जाधव, किरण शिंदे, अमोल जगताप, माऊली जरग, ऋषी येवले, माणिक कांबळे, वसंत कांबळे, सचिन अंगडीकर, आकाश जाधव, सोनू पटेल, हुलगप्पा शासम, दिनेश औटी, प्रथमेश पवार यांच्यासह सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी आणि इच्छा भगवंताची मित्रपरिवाराचे सदस्य तसंच कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
स्वराज संघाचं प्राबल्य होतं, परंतु अंजुमन संघाच्या प्लेयरने एकाच एंट्रीमध्ये 4 पॉईंट घेतले आणि त्यांचा मिळणारा विजय हा हिरावून घेतला गेला. अशाच पद्धतीच्या मॅचेस होणं गरजेचं आहे.
कबड्डी खेळाडू हे ते कबड्डीतील मूलभूत जे मूळ बीज या सेटलमेंट परिसरामध्ये, राबोडी परिसरामध्ये असल्या कारणानं आपल्या खेळाडूंना या ठिकाणी वाव मिळावा हा हेतू, उदात्त हेतू या ठिकाणी कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलंय. आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा देखील कबड्डी संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष होते. त्याच पद्धतीनं तटकरे साहेब देखील कबड्डी फेडरेशनचे ऑल इंडियाचे कार्याध्यक्ष आहेत. त्या दोन्ही नेत्यांच्या सूचनेमुळं कबड्डी.